मुरबाडमधील सरळगाव नाक्यावर बॅनर लावण्याच्या वादावरून ॲडव्होकेट प्रफुल्ल रोकडे यांच्यावर झालेल्या हल्ल्यात 7 ते 8 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर 7 महिने फरार आरोपींनी मुंबई हायकोर्टात जामीन अर्ज दाखल केला असता हायकोर्टाने सदर आरोपीचा जामीन अर्ज फेटाळलाय. मुरबाडमधील सरळगाव नाक्यावर झालेल्या वादात विष्णू घुडे, वैभव घुडे, अक्षय घुडे यासह इतर जणांवर मुरबाड पोलीस ठाण्यात विविध कलमांअंतर्गत गंभीर गुन्हे दाखल झाले होते. त्यानंतर फरार आरोपींनी मुंबई हायकोर्टात जामीन अर्ज दाखल केला होता. मात्र गुन्ह्यांची तीव्रता पाहता हायकोर्टाने जामीन अर्ज फेटाळून लावलाय.
जीवघेणा हल्ला माझ्यावरती व माझ्या भावावरती अक्षय अजित रोकडेवरती जो सरळगाव बाजारपेठेमध्ये झाला होता, त्या अनुषंगाने आरोपी विष्णू सदाशिव घुडे, अक्षय सदाशिव घुडे व इतर यांच्यावरती भारतीय न्यायसंहिता 109 म्हणजे इंडियन पिनल कोड 307 तसेच ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हे दाखल होते. या अनुषंगाने त्यांनी kalyan येथे जामीन अर्ज दाखल केले होते. kalyan येथील जामीन अर्ज देखील माननीय सेशन न्यायालयाने सदर आरोपींचा फेटाळला होता. त्यांना एंट्री अलाव केली होती, पण आपण कायदेशीर लढा लढून कायदेशीर बाजू भक्कमपणे कोर्टासमोर मांडून तो त्यांचा जो जामीन अर्ज होता सेशन कोर्टातील तो त्याचवेळी फेटाळला होता. परंतु आता इतके दिवस उलटूनही आरोपी भेटत नव्हते आणि आरोपींनी परस्पररित्या माननीय मुंबई उच्च न्यायालयात जामीन अर्जासाठी 345/2025 असा एक बेल ॲप्लिकेशन दाखल केलं होतं जामीन अर्ज. त्या जामीन अर्जावर जवळ जवळ 3 महिने सुनावणी झाली. अखेरीस त्या जामीन अर्जावर माननीय मुंबई उच्च न्यायालयाने 3 तारखेला 3 जुलै 2025 रोजी विष्णू सदाशिव घुडे व अक्षय सदाशिव घुडे यांचा जामीन अर्ज फेटाळला. आणि खऱ्या अर्थाने जी ॲट्रॉसिटी आणि जो जीवघेणा 307 सारखे कलम असताना जो मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय एक अभिमानास्पद आणि आशास्पद होता, त्याचप्रकारे खऱ्या अर्थाने मुंबई उच्च न्यायालयाचे आभार आणि त्यांनी दिलेला जो निर्णय आहे तो निर्णय आपल्या संपूर्ण ठाणे जिल्ह्यात, संपूर्ण Maharashtra त कशा प्रकारे ॲट्रॉसिटीच्या बाबतीत जे गैरसमज पसरवले जातात त्याच्या बाबतीत आणि असे बलाढ्य आणि जे फार विचित्र प्रकारचे गुन्हे केले जातात, त्यांना जामीन अर्ज परस्पररित्या मिळतो, परंतु आपण त्याचा केवळ पाठलाग करत नाही, त्याचा कायदेशीर पाठपुरावा करत नाही. म्हणून या संदर्भात मी माझे अगदी जवळचे मित्र राजेश गायकवाड, भूपेशजी साटपे सर आणि आमचे वरिष्ठ रवींद्र चंदने यांच्या कायदेशीर मार्गदर्शनाखाली जो कायदेशीर लढा उभारण्यासाठी मला ज्यांनी वेळोवेळी माझ्या प्रत्येक तारखेच्या वेळी राजेश गायकवाड, आमची संपूर्ण टीम, भूपेश साटपे, तसेच माझे न्यायालयीन बाजू ज्यांनी मांडली ते ॲडव्होकेट अरुण राजपूत सर, की ज्यांनी SC ST Act, Atrocity Prevention Act माननीय उच्च न्यायालयाला व्यवस्थित समजून सांगून यामध्ये आपल्याला आरोपींना जामिनावर सोडता येणार नाही, आरोपी हे कुख्यात आहेत, यांच्यावर बरेचसे अगोदरचे गुन्हे आहेत, अशी एकदम कायदेशीर बाजू ॲडव्होकेट अरुण राजपूत यांनी समजावून सांगून सदरचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे.
जवळपास 7 महिने उलटून गेले असून आरोपींना अद्यापपर्यंत अटक होत नसल्याने फिर्यादी प्रफुल्ल रोकडे यांनी पोलिसांच्या भूमिकेवर संशय व्यक्त केलाय. तर लवकरात लवकर फरार आरोपींना अटक न झाल्यास मुरबाड पोलीस ठाण्यात आता कुटुंबासह रोकडे साखळी उपोषण करणार असल्याचे आज पत्रकार परिषदेत जाहीर केले आहे.
जामीन अर्ज फेटाळल्यास मी माननीय मुंबई उच्च न्यायालयाचे आभार व्यक्त करतो, परंतु जी पोलिसांची भूमिका आहे ती मला कुठेतरी संशयास्पद दिसत आहे. इतके महिने उलटूनही आज जामीन अर्ज फेटाळून देखील इतके दिवस होऊन देखील यातील एक अक्षय सदाशिव घुडे याला कोणत्याही प्रकारचा एंट्री नव्हता. आज तब्बल 6 ते 7वा महिना चालू आहे. तर आपल्यानुसारच सदर बाब ही माननीय SP पर्यंत पोहोचावी की मला ही पोलिसांची भूमिका संशयास्पद वाटत आहे. कोणाच्या दबावाखाली अटक करत नाही आहेत की जाणून बुजून अटक करत नाही आहेत का काही अडचणी आहेत, या मला जरा संशयास्पद वाटत आहे. आम्हाला पोलिसांनी एक सांत्वनच म्हणता येईल सांगितलं होतं का आम्ही लवकरात लवकर आरोपींना अटक करू, पण आरोपींना कोणत्याही प्रकारचा अटक केली नाही आतापर्यंत. आरोपी मोकाटपणे फिरतायत आणि यासाठी आम्ही बऱ्याच प्रकारची आंदोलनं केली आहेत. जर पोलिसांना असं वाटत असेल तर जर आरोपींकडून माझा काही घातपात व्हावा अशी काही त्यांची भूमिका असेल तोपर्यंत ते त्यांना अटक करत नसतील तर मला आरोपींकडून माझा काही घातपात होण्यापेक्षा मी येत्या पुढील 7 ते 8 दिवसात माझ्या कुटुंबासमवेत पोलीस स्टेशनच्या समोर साखळी उपोषण, बेमुदत उपोषण चालू करणार आहे. मला गेल्या महिन्यापासून असं जाणवत नाही तर मला परिपूर्ण संशय आहेत की आरोपी येथेच आहेत, आरोपी येत आहेत, घरी जात आहेत, पण पोलीस का आजपर्यंत त्यांना अटक करत नाही आहेत हीच एक संशयास्पद भूमिका माझ्या मनामध्ये कायम राहिली. पोलिसांशी फॉलोअप केला, पोलिसांनी कोर्टामध्ये कायदेशीर बाजू व्यवस्थितरित्या मांडल्या, परंतु आरोपी अटक करत नाही हीच एक खेदाची बाब आहे.
पोलीस तेच वाट बघत आहेत का त्यांना उच्च न्यायालयात, सर्वोच्च न्यायालयात, मागील जेव्हा सेशन न्यायालयात होते, जिल्हा न्यायालयात, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ते उच्च न्यायालयात गेले, परंतु त्याच्यामध्ये काही आरोपींना एंट्री मिळाली नव्हती उच्च न्यायालयाची. त्यावेळेस देखील पुरेसा 3 ते 4 महिन्याचा वेळ होता. आज तब्बल 7 महिन्याचा वेळ झाला. आज ऑर्डर होऊन देखील जवळजवळ 10-15 दिवस झालेले आहेत. मी पोलिसांच्या कानावर देखील ही गोष्ट टाकलेली आहे, पोलिसांना ऑर्डरच्या कॉपीज देखील पाठवलेल्या आहेत आणि स्वतः कालही प्रत्यक्षात जाऊन येथील पोलीस निरीक्षक साहेबांना भेटलेलो आहे. तर त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की लवकरात लवकर आम्ही आरोपी अटक करू म्हणून. गुन्हा घडला त्यावेळेस या गुन्ह्यामध्ये जे आयविटनेस आहेत, जे प्रत्यक्षदर्शनी साक्षीदार आहेत, त्यांना देखील धमकावलं जातं, त्यांना घरी बोलून बोललं जातं तुमच्या तंगड्या तोडू, तो प्रफुल्ल रोकडे आमच्या डोक्यात आहे, तो वकील, तो दलितांचा वकील आहे, महारांचा वकील आहे, तो आमच्या डोक्यात आहे. तरी मला आत्ताच्या ह्या गेल्या 10-15 दिवसापासून माझ्या कुटुंबाचं आणि माझं कधीही घातपात होऊ शकतो अशी माझी परिपूर्ण खात्री झाली आहे. आणि ही कालच मी येथील माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांना ही गोष्ट समजावून सांगितली आहे की साहेब, मला आता तरी फार शंका वाटत लागली आहे की सदरचे जे फरार आरोपी आहेत ते कुख्यात आहेत, त्याच्या नातेवाईकांकडून किंवा त्यांच्या इतरत्र मित्रांकडून माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या जीविताला धोका आहे. तसेच मला त्यांच्याकडे राजकीय ताकद असल्याकारणाने मला किंवा माझ्या कुटुंबियाच्या कुठल्याही तरी व्यक्तीला खोट्या गुन्ह्यामध्ये फसवण्याची शंका जास्त दिसते. त्यातल्या त्यात I witness असणाऱ्या प्रत्यक्षदर्शनी असणाऱ्या साक्षीदारांना देखील बोलावून मारलं जातं, त्यांच्या देखील NCs दाखल आहेत. या सगळ्या गोष्टी अतिशय निंदनीय घडत आहेत. तरी आपल्यामार्फत आणि माझ्यामार्फत मी सदर पोलीस स्टेशनला कळवू इच्छितो, येथील IO DYSP यांना कळवू इच्छितो की तात्काळात तात्काळ या आरोपींना अटक करून खऱ्या अर्थाने मला न्याय द्यावा याची मी विनंती आपल्यामार्फत त्यांना करतो.
जीवन शिंदे, janshakti, Murbad.